तर दोस्तानो नमस्कार. चटणी भरायला चालू आहे बघा. दोन तीन दिवस पुन्हा आजारी असल्यामुळं चटणी केलेली नाही बघा. आज सकाळ सकाळी चटणी केलेली आहे बघा. तर जवळजवळ तेरा चौदा किलो ऑर्डर येऊन पडले ते दोन दिवसात, त्यामुळं भरायला लागले. तरी पण चटणी अजून भरपूर शिल्लक आहे, उद्या अजून करणार आहे. त्यामुळं कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचा पत्ता पाठवायचा आहे आणि ही फोनपे बिन नंबर आहे. हा जो नंबर आहे फोनपे गुगल पे बिन आहे. पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट टाकायचा. आपल्या चटणीचा रेट आहे साडेसहाशे रुपये किलो, कुरिअर खर्चासहित महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये एक्स्ट्रा लागतात, चार्ज वेगळे लागतात विभाग बघून, म्हणजे कुठला एरिया बघून. लांब असेल तर जरा कुरिअर खर्च जास्त लागतोय. तर महाराष्ट्रात आपला दर फिक्स आहे साडेसहाशे रुपये. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्याची प्रोसेस तुम्हाला सांगतो. व्हॉट्सअप नंबरला हाय करायचा सुरुवातीला, तुमचा पत्ता पाठवायचा, पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट तेवढा अवश्य टाकायचा. पत्त्यात तुमचं नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड आणि मोबाईल नंबर. मोबाईल नंबर हा चालू असणं गरजेचं आहे बघा, कारण कुरिअरवाला तुमच्याशी संब संपर्क साधतो, त्यावेळेस चालू नंबर पाहिजे बघा. तर बघा हे भरले पुन्हा आता ह्या साईडला बघा. आता मी इथं वजन काटा घेऊन करून बसलोय. आता वजन करायचं आहे. आता चटणी अजून शिल्लक आहे. तुम्हाला बरेच जण म्हणतात की चटणी कशी कलरनं कशी आहे, कलरनं कशी आहे. बघा ही दावती आपली काळी तिखट आहे आपलं. ह्यात सगळं कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंड, खोबरं, दालचिनी, लवंगा, कमलपत्री, बरंच काय मीठ, तेल सगळं आहे त्यात. अजून काय काय बराच मसाला त्यात आहे. चटणी ज्यांनी वापरली आहे त्यांना चव माहीत आहे, त्यांना सांगायची विषय नाही. त्यांनी डबल डबल ऑर्डर घेत ती फोन सुद्धा करत नाही. आणि फोन खरंच करायची काहीच गरज नाही. डायरेक्ट रेट तर तुम्हाला आता फिक्स माहीत झाला आहे साडेसहाशे रुपये किलो महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्राबाहेर शंभर रुपये एक्स्ट्रा कुरिअर चार्जेस लागतात.
तिथं जरा जास्तच काळी लावते चटणी कॅमेऱ्यात.
हा कॅमेऱ्यात जरा काळपट म्हणजे दिसतच तसं ती. आज ऊन पिन आहे जरा. किती आहे ती पुढे घे, सांडू न खाली. तर वजन करायचं चालू आहे बघा. मी इकडं पिना घेऊन बसलो स्टापलर. काय करायचं आहे गरीब येत नाही तुम्हाला सांगतो. चालू आहे आपलं काय नाही, खुटरवटो खुटरवटो. एक नंबर चटणी आहे बघा. आपलं काय दुकान वगैरे काय नाही, घरगुती आपण चटणी पार्सल देतोय. त्यामुळं चटणी चव एक नंबर आहे. चटणीची खात्री आमच्याकडे लागली, त्यात काय विषय नाही. आणि चटणी आपली सहा सहा महिनं वर्ष वर्ष ठेवली तर अजिबात नाही. ते दुसऱ्यासारखं नाही की आपल्यात उगं इकायचे म्हणून भलं मोठं तेल त्यात मिसळायचं, वलेगार करायची आणि इकायचं वजन भरवून, असलं आपल्यात काय नाही. सुटसुटीत फडफडीत.
चटणी एक नंबर म्हणजे एक नंबर आहे आपल्यात, काय त्यात विषय नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता. आपला माल चांगला आहे म्हणून तर आपल्याला ऑर्डर येते द्या, कारण आजकाल तुम्हाला सांगतो खात्री भेटत नाही कुठं, खात्रीचं काय राहिलं नाही, जे ते करतंय ते सगळं ह्यासाठी. तसं आपलं नाही, आपण काय आपल्या डोक्यात एकच आहे, आपल्या फॅमिलीला यूट्यूब फेसबुक फॅमिलीला आपलं आपल्या मार्फत काय तर चांगला असा आहार भेटला पाहिजे. भलं आपण काय फुकट देत नाही खरं आहे, पण प्रामाणिकपणे दिलं पाहिजे. आता काय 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 वजन भरवायसाठी काय पण करते ते तसं करून चालत नाही. कसं असतंय, माणूस आहे, आपण पण तेच खातोय आणि जे तुम्हाला देतोय तीच आम्ही पण खातोय या, त्यामुळं त्यात काही विषयच नाही. तर ज्यांनी अगोदर ऑर्डर केली त्या दोन चार दिवस, तर तुमची आता पार्सल येते तुम्हाला सांगतो. अनुराधा होय आणि चटणीची तुमची आता पार्सल जवळजवळ येते, ती काहीही टेन्शन घेण्याचं कारण नाही. बरेच जण व्हॉट्सअपला मेसेज करतात, दादा आमची चटणी कधी येणार आहे, चटणी कधी येणार आहे.
जरा वेळ लागला आजारी असल्यामुळं.
वेळ लागला, पुन्हा आजारी असल्यामुळं काय तर अशा अडचणी असतात, मागं पुढं होत असते थोडंफार, पण शंभर टक्के माल भेटणार. बरं आठ दिवस लागला असलं, पहिल्याच वेळेस आपल्याला एवढं उशीर झालेला आहे. बाकी या सगळ्या दिले, एक होई आपली भरून ही दुसरी आता चालू झाली आहे बघा. तर हिथनं खो दिलेल्या खुणा केलेल्या असतील बघा अशा, बघा या साईडला. तर ह्यात तुम्हाला झालं एक किलो ते,
हम्म.
ह्यात तुम्हाला सांगतो आता कोणाकोणाची नावं आहे ते हे सगळं सांगतो मी तुम्हाला पॅकिंग करत करत करत. रमेश पारखे एक किलो धुळे,
ते ठेवा बरं किलो बरं एकदा बरोबर.
एक किलो इकडे फिरवा असं हाय. रमेश पारखे एक किलो, पुन्हा धनाजी कोरके एक किलो, निकिता हांगे एक किलो, पुन्हा स्वप्नील शिंगोरकर तीन किलो, वाळवाज आहे, वाळव्याची ऑर्डर आहे तीन किलोची. सीमा थोरात एक किलो मुंबईचे आहे. तानाजी करचे एक किलो पंजाब, साडेसातशे रुपये रेट लिहिला बी नाही बघा, साडेसातशे रुपये दिले त्यांना. हेमा गायकवाड पुणे तीन किलो, हेमा गायकवाड त्या ताईनं तीन किलो घेतले बघा पुणे. रमेश लबडे नगरचा आहे दादा बघा एक किलो घेतले. शर्मिला ननावरे एक किलो साताराचे आहेत बघा इथं आहे. शरद चव्हाण एक किलो पुण्याची. एवढ्या जवळजवळ दहा ऑर्डर आहेत त्या, पण ह्यात दहा ऑर्डरमध्ये दोन दोन ऑर्डर तीन तीन किलोची आहेत त्या, बाकी सगळी एक एक किलोची आहे. मित्रांनो ही तीन तीन किलो ऑर्डर एकदम काय येते तर आपली चवच तशी आहे. त्यांनी सुरुवातीला घेतलेले आहेत, घेऊन बघितले, हे वजन काही बघितले ना, त्यांनी सुरुवातीला घेऊन बघितलंय, चटणीची चव बघितली आहे, मग त्यांनी एवढी ऑर्डर टाकली, मोठ्या ऑर्डर तीन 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 चार चार पाच पाच किलोची ऑर्डर असते त्या. तर माल खात्रीचा द्यायचा ही आमच्याकडे लागलं. तुम्ही पण विश्वास ठेवला पाहिजे. कसं आहे, बरेच जण पोळलेली लोक असते, ती चटणी घेतात फेकून देतात बाहेरचे काय काय ठिकाणी, कारण चटणीच त्या मापाची असते. आपलं काय तसला उद्योग नाही, आपला द्यायची म्हणून तसलं द्यायचं असलं काय नाही. द्यायचं तर चांगला क्वालिटीचा माल एकदम द्यायचा, क्वालिटीचा चांगला माल. हेच केलं का?
हो.
आणि आपल्या चटणीत सगळा मसाला मिक्स आहे. आता बाकीच्या काय काय दुकानात स्वस्त असते ती चटणी, पर ती स्वस्त आणि मस्त म्हणते ती खरं आहे. दोन रुपये मस्त पाचशेला किलो देते ती, कोण चारशेला देते, कोण साडेतीनशेला सुद्धा देते, पर चटणी बिन त्या मापाची असते, त्यात मसाला बिन तेवढाच आपला नॉमिनल आपला वास सोडासाठी तेवढाच असते. आपल्या चटणीत हाय मसाला भरपूर, त्यामुळे चटणी एकदम चविष्ट लागते. आणि सगळं ही चुलीवर भाजलेलं आहे, आपलं काय असं गॅसवर वगैरे काही नाही. हे असं एक एक किलोची पॅकिंग. आणि महत्त्वाचं, अर्धा किलो ऑर्डर आपण घेत नाही, एक किलोच्या पुढची ऑर्डर अर्धा किलोची ऑर्डर घेतली जात नाही, कारण कसं आहे त्याला कुरिअर खर्च जास्त लागतोय अर्धा किलोला, आणि त्याचं व्याप लय असतं या वजन करा आणि करा, त्यापेक्षा एक किलोपासून आपलं पुढे दिली ऑर्डर, विषय आपला संपला.
मिरच्यापेक्षा जास्त पैसे मसाल्याला जाते.
मसाला महाग आहे पर आम्ही भरपूर टाकतोय मसाला, आम्ही महाग आहे म्हणून आम्ही हे करत नाही.
मसाला त्यात घालावा लागतो सगळं.
आपल्याला थोडं दोन रुपये कमी भेटलं तर चालतील, पर समोरच्या गिरायकानं अजिबात वरड केली नाही पाहिजे की दादा चटणी खराब आहे म्हणून. आणि वजनात कोणाचाही तुटवडा नाही, वजनात आम्ही कधी पाप करत नाही, मापात पाप नाही. झालं बरोबर? हा ना. तर कोणाला पाहिजे असेल तर डबल एकदा नंबर सांगतो, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरला हाय करून तुमचा पत्ता पाठवायचा आहे आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा आहे. पेमेंट केल्यानंतर तुमची ऑर्डर बुक होते आहे, हे लक्षात असू द्या. आपल्याकडं ऑनलाईन पेमेंट आहे, फोनपे गुगल पे.